नाहीये लोकांना, त्यासाठी दिलेही असतील. पण त्याच्यामुळं काय झालं, ज्या ह्या ज्या कंपन्या आल्यात उबेर वगैरे, ह्या कंपन्यांच्या माध्यमातून रिक्षावाल्यांच्या त्या हे परवाने सोडल्यानंतर यांनी काय केलेलं आहे, कार परवाने पण सोडले टुरिस्टचे. मग त्याच्यामुळे काय झालं, त्यांची रहदारी वाढली, ह्यांची रहदारी वाढली. बरं त्यांचे त्यांना आता तुम्ही आता पूर्वी कसं होतं, चार चार दिवस आपण गाडी बुक करायला लागायची, आता तुम्ही टॉयलेटमध्ये फोन घेऊन गेलं तर गाडी दरवाज्यात येते, अशी परिस्थिती. ठीक आहे, चला चांगली सुविधा झालेली आपल्यासाठी, नागरिकांसाठी पण चांगली सुविधा आहे, त्याच्याबद्दल नाही. पण ती जेव्हा सुविधा चालू झाली ना, तर काही गोरगरीब रिक्षावाल्यांच्या पोटावर पाय देखील पाडलेले. तर ह्याच्यामध्ये यांनी काय केलं पाहिजे, काय काय यांनी बॉटम लाईन केल्या पाहिजे की ह्या हद्दीपर्यंत टुरिस्ट गाड्या आल्या पाहिजे, ह्या हद्दीपर्यंतच रिक्षावाले गेले पाहिजे, रिक्षावाले त्यांच्या हद्दीमध्ये नाही गेले पाहिजे. असं काहीतरी एक नियोजनबद्ध काम केलं तर नक्की त्याच्यावर मार्ग निघेल.
आज महिलांचा प्रश्न खूप अ, सुरक्षेचा थोडासा किचकट वाटतोय, कारण आज पुण्यामध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाहीये.
नाहीच आहे.
तसं बघायला गेलं तर आज प्रत्येक शाळा कॉलेज जर मुलींच्या बघितल्या तर काही टाळकी थांबलेलीच असतात.
असतात असतात.
याच्यावर तुमचं काय नियोजन असेल जर तुम्ही इलेक्शन निवडून आले तर?
हम्म.
तुमच्या प्रभागातल्या कॉलेज तर खूप हिटलिस्टवर आहेत की जिथे ह्या पद्धतीने मुलींची छेडछाड होते आणि हे रोजचं आहे.
आहे.
तुमच्या नियोजन काय असेल याच्यावर?
मला तर असं वाटतं पहिले तर मुलींनी स्वतः सक्षम झालं पाहिजे. आणि बघा, माझं एक माझं एक सांगणं काय आहे की मुली काही काही गोष्टींकडे जर असे काही टाळके बघा, यांना आपण रोखू शकत नाही, पण यांना दाबू तर नक्कीच शकतो. तुमच्यामध्ये ताकद ठेवा, तुमच्या धामण्यांमध्ये ताकद ठेवा, यांचा कार्यक्रम करा, आमच्या सारख्यांना कधी बोलवा. पण एकदा असा एक विषय झाला ना तर हे सगळे लोक सगळे खाली पडून जातील. ह्या माकडांना कसं दाबायचं कसं नाही, हे जर स्वतः महिला जर सक्षम झाल्या तर ही वेळच आपल्यावर राहणार नाही आणि महिला ॲटोमॅटिकली सक्षम होतील.
हा फक्त शाळा कॉलेजचाच विषय नाही राहिला की काय होतं की आज महिला ज्या लग्न झालेल्या आहेत त्या साधारण भाजी आणायला चालल्या, कुठं रोडवरून चालल्या तरी दारुड्यांचा त्रास पण भरपूर असतो आपल्याकडे.
हम्म. आहे, शंभर टक्के आहे.
मग हे दारूचे धंदे जे चालतात,
हम्म.
हे दारूच्या धंद्यांवरून हप्ता पण दिला जातो, कित्येक पोलिसांना हप्ते जातात.
बरोबर.
आपल्या कसबा पेठ भागामध्ये जर तुम्ही बघितलं तर कित्येक ठिकाणी आहे ना देशी दारूचे किंवा ते ताडीगुत्त्याचे जे काय अड्डे आहेत अनधिकृतपणे चालू आहेत.
बरोबर.
हे तुमच्या पण लक्षात असेल. काय नियोजन असेल तुमचं हे सगळं चालू?
मला काय वाटतं, जर समजा असे तुमच्याकडं जर आता तुम्ही पत्रकार आहेत, माझ्यापेक्षा तुम्ही शंभर टक्के जास्त फिरत असता, तुम्हाला माझ्यापेक्षा नक्कीच जास्त माहिती असेल. जर असे तुम्हाला जर काय दिसत असेल, आढळत असेल बेकायदेशीर अनधिकृत, तुम्ही शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मला कधीही बोलवा. अर्ध्या रात्री बोलवलं तरी मी येतो, आणि मी येतो राव असं पण कधी पण तुम्ही कधीही मला बोलवा आणि शंभर टक्के आपण ते बंद पाडू.
नक्कीच आम्ही तुम्हाला या विषयामध्ये?
अब बोलो. ॲम्ब्युलन्स.
आता तुम्हाला मला सांगायचं, आता जर हे हे धंदे चालूच राहतात बरोबर, पहाट वाजले, पहाट पाच वाजल्यापासून सुद्धा मी बघतो, म्हणजे आपले सरकार मान्यच आहेत देशी दारूची दुकानं वगैरे. आता मला कुठलं व्यसन नाही त्यामुळे मी कधी आत गेलेलोच नाही, माझा कधी संपर्क आणि संबंध पण नाही आलेला. पण मला म्हणायचं आहे काय, अशा ठिकाणी ही दुकानं हलवली पाहिजे स्थलांतरित, म्हणजे की एखाद्या वस्ती म्हणजे एखाद्या सोसायटी अपार्टमेंट ज्या ठिकाणी आहे मध्यवर्ती ठिकाणी ही दुकानं नसलीच पाहिजे, ही सगळी आउटसाईडला पाहिजे. म्हणजे ते पिऊन आले पडले किंवा तिथंच मेले तरी आपल्याला फरक नाही पडत, उलट मी तर म्हणतो घाण मेली. हे पेताळ घातड जर असे मरत असतील तर मरू द्या, पण एखाद्या ह्या पेताळामुळे एखाद्याचं किंवा एखाद्या महिलेचं नुकसान होत असेल तर मला असं वाटतं ही दुकानच इथनं स्थलांतरित केली पाहिजे. बंद करणार नाही, कारण आपलं सरकार तसं नाहीये, कारण आपल्या सरकारला त्याच्यातनंच जास्त मिळतं म्हणून ते दारूचे पैसे वाढवतात.
बरोबर
इथं इथं मला सांगायचंय काय की आपल्याला ते बंद करून चालणार नाही हे सरकारलाही माहिती आहे, आणि मी ते बोललो तरी ते काय बंद होणार नाही.
नाही,
त्यामुळे आपण त्याच्यावर पर्याय काढू शकतो की ते तिथनं हलवू शकतो. आता मला एक म्हणजे तुम्हाला सांगण्याचं काय, आता ससून हॉस्पिटलमध्ये किंवा असे बऱ्याचशा लोकांना ॲम्ब्युलन्सची रुग्णवाहिका वगैरे मिळत नाही. आता आजच मला दुपारी एक जणाचा फोन आला होता की रुबी हॉलमधनं सॉरी ससूनमधनं ह्याला न्यायचं वाघोलीला, त्यांनी अडीच तीन हजार रुपये सांगितले. मग आपल्याकडं गव्हर्नमेंटकडे ॲम्ब्युलन्स एवढं नाही आहेत की त्यांना दोन, आता समजा जर त्यांच्याकडे पैसेच नसेल तर त्यांनी काय ते हातगाडी बॉडी न्यायची का? आमच्यासारखं आता मी स्वतः म्हणजे आमच्या कोविड काळामध्ये आमच्या इथं रमेश आंबेके म्हणून डॉक्टर होते, म्हणजे खूप म्हणजे त्यांना गरिबांचा डॉक्टर म्हणून ओळखलं जायचं. तर त्या डॉक्टरांनी कितीतरी लोकांना वीस रुपयामध्ये औषधं देऊन बरे केले होते. कोविड काळात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर मग त्यावेळेस काय झालं, आमचा अखिल सोमवारपेठ नवरात्र महोत्सव मंडळी, तर त्यावेळेस काय होतं, जास्त जनसमुदाय वगैरे आपल्याला म्हणजे घेऊन कुठला कार्यक्रम करता येत नव्हता आणि आपण करणारही नव्हतो, कारण तेव्हा कोविड काळ चालू होता. तर मग आम्ही काय विचार केला की बाबा आपल्याकडे वर्गणी जी जमती त्या वर्गणीच्या माध्यमातून आणि त्याच्यामध्ये काय पैसे मी स्वतः असे ऍड करून मी साडेतीन एक लाख रुपयाची एक ॲम्ब्युलन्स घेतली. ती ॲम्ब्युलन्स आज मला असं वाटतं चौथं वर्ष मी लोकांना मोफत देतोय. जर माझ्यासारखा तळागाळातला सा सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता जर हे कार्य करू शकतो तर ह्यांच्याकडं अफाट पैसा आहे हो. त्यांच्या पोरांना दिवसाला कॅडबरी बदलल्यासारखी गाडी घेतात ते. मग एक ॲम्ब्युलन्स नाही तुम्ही वॉर्डाला देऊ शकत?
बरोबर. तर दादा तुमचे विजन नक्कीच चांगले आहेत, त्यामुळे तुम्ही या गोष्टी खरंच करतात, हे कौतुकास्पद आहेत. पण काय होतं माहिती आहे का की आजची जर परिस्थिती बघितली ना तर पुण्याला वाली कोण राहिलेला नाही, पुणे शहराला.
वाली नाही,
बरोबर, हे तुम्ही पण मान्य करता.
मान्य करतो पण
कारण काय होतं माहिती का, सामान्य जनता आज जनतेचा प्रश्न घेऊन नक्की जायचं कोणाकडे हा प्रश्न पडलेला आहे सामान्य जनतेला.
बरोबर बरोबर बरोबर.
याच्यावर काय सांगू शकता तुम्ही?
आता कसं आहे माहिती का, तुमचं एकदम बरोबर आहे. आत्ताच्या घडीला आपल्या म्हणजे वॉर्डाला म्हणा, प्रभागाला म्हणा, काय म्हणतात ते नागरिकांसाठी जे जे त्यांच्या व्यथा मांडायसाठी कुठला वाली खरंच नाहीये, मलाही वाटतं. कारण मलाच कधी कधी कन्फ्युज होतं की मी कुणाकडे हे विषय मांडू, म्हणून मी कधी कधी माझे निर्णय मीच घेऊन टाकतो, मग बघू होईल ते जाईल. पण हे विषय मी आहे ना अजितदादांचा मी एक एकदम हाडाचा कार्यकर्ता आहे. ज्या दिवशी माझी अजितदादांची एकदम व्यवस्थित भेट होईल, आता तो माणूस तर बिचारा सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत पळतच असतो, त्या माणसाला स्वतःच्या कुटुंबाला वेळ देता येत नाही, पण तो नक्कीच महाराष्ट्राला वेळ देतो, देणार. त्या व्यक्तीसमोर ज्या वेळ दिवशी मी व्यवस्थित बसेल तेव्हा नक्कीच ह्याचा पाठपुरावा करेल आणि दादांना वैयक्तिक ह्याच्यामध्ये लक्ष जातीने घालायला लावेल. नक्की मी नागरिकांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडेल आणि ज्यांनी जेवढं माझ्याकडनं जमेल तेवढं मी त्यांच्यासाठी करेल.
नक्कीच. सचिन दादांशी आपण भरपूर चर्चा केली आहे, तर आपण नक्कीच पुढच्या काही विषयांवर त्यांच्याशी पुढच्या वेळेस बोलूयात. ओके, सध्या तरी.
नमस्कार.